चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम वास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. अवघ्या काही मिनिटांआधी मी एक व्हिडिओ घेतला होता, that is all about TP आणि TP town planar, नगर रचनाकार आणि सहाय्यक नगर रचनाकार म्हणजे ATP. आणखी काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक छोटे डाऊट्स असतीलच, ओके, ते सगळे डाऊट्स या ठिकाणी मी आता तुमचे क्लिअर करणार आहे. ओके, म्हणजे पूर्णच्या पूर्ण डाऊट्स तुमचे क्लिअर होऊन जाणार. एक गोष्ट लक्षात घ्या, अजूनही आयोगाची परीक्षेची तारीख जाहीर झालेली नाही, पण परीक्षा फेब्रुवारी ते मार्च महिन्यात होतील. आता काही सांगतील तुम्हाला की आम्ही तारीख सांगतो, ते काही नाही, फेकोलॉजी कार्यक्रम आहे. ओके, परीक्षा ही फेब्रुवारी ते मार्च महिन्यात होणार. आयोग लवकरात लवकरच तारीख जाहीर करणार आहे. निगेटिव्ह मार्किंग तुमच्या दोन्ही याला सारखी आहे, मग तुम्ही नगररचना फॉर्म भरा, TP भरा की ATP भरा, तुमच्या दोन्ही एक्झामला निगेटिव्ह मार्किंग 1/4 या ठिकाणी असणार आहे. आता आपण स्पेशली बोलूया टाउन प्लॅनिंग. ओके, म्हणजे टाउन प्लॅनर TPच्या नवीन अटी व शर्ती या ठिकाणी काय असणार आहे, सरळ साध्या सोप्या भाषेत या अटी समजून घ्या. ओके, TP म्हणजे काय रे? TP म्हणजे टाउन प्लॅनर. TP म्हणजे काय? Town planner. ही सगळ्यात मोठी पोस्ट आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटची, सगळ्यात मोठी पोस्ट आहे टाउन प्लॅनर. ओके, आणि याच्या खाली असते आपला ATP assistant town planner आणि एक असते आपला डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांची TPA, बरोबर आहे. आता सध्याच्या पॉइंटला असं समजा ह्या तिन्ही जाहिराती आपल्यासाठी आलेल्या आहे, बरोबर आहे. TPA चा फॉर्म तर आपण भरलेला आहे, परीक्षा तारीख सुद्धा आली आहे. TPA चा फॉर्म भरू शकतो डिप्लोमा प्लस डिग्रीचा विद्यार्थी, जे की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. ATP चा फॉर्म भरू शकतो फक्त आणि फक्त डिग्री, फक्त आणि फक्त डिग्रीचे विद्यार्थी. पण ATP चा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या एक्सपिरियन्सची गरज नाही, कुठल्याही प्रकारच्या एक्सपिरियन्सची गरज नाही. आता हे TP आपण थोड्या वेळेसाठी विसरून जाऊ. ओके, फक्त TP आणि ATP बद्दल आपण बोलू. ओके, तर डिग्रीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि एक्सपिरियन्सची याच्यामध्ये अट नाही. जर तुम्ही डिग्री कंप्लीट आहे, फायनल इयर विद्यार्थी एलिजिबल नाही. तुम्हाला काय पाहिजे? डिग्री कंप्लीट पाहिजे. डिग्री कंप्लीट असेल आणि एक्सपिरियन्स नाहीये तुम्हाला टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचा, व्हॅल्युएशन डिपार्टमेंटचा, काही हरकत नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, पण TP जर तुम्हाला बनायचं आहे, सगळ्यात मोठी पोस्ट जर तुम्हाला घ्यायची आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटची, त्यासाठी तुम्हाला कमीत कमी डिग्री पाहिजे, बरोबर आहे. आणि सोबतच टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्येच तुमचा कामाचा अनुभव, ओके, कामाचा अनुभव कमीत कमी त्याच डिपार्टमेंटला 3 वर्षाचा पाहिजे बाबू. किती? 3 वर्षांचा कामाचा अनुभव असेल तेच विद्यार्थी TP बनू शकतात, टाउन प्लॅनर सगळ्यात मोठी पोस्ट घेऊ शकतात. ओके, आता लक्षात घ्या, आता टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये ATP पण पोस्ट आहे. ओके, मग जर तुम्ही आता ATP म्हणून काम करत आहात आणि 3 वर्षाचा अनुभव आहे तर तुम्ही डायरेक्टली TP चा फॉर्म भरा, टाउन प्लॅनरचा फॉर्म भरा आणि क्लास 1 अधिकारी बना. ओके, याचा जागा किती आहे? 60 जागा या ठिकाणी याच्या आहे. किती जागा आहे? 60. आणि ATP च्या जागा आहे 148.
ATP जागा किती? ग्रुप बी ची पोस्ट आहे, मोठी पोस्ट आहे ATP पण, असिस्टंट टाउन प्लॅनर, सहाय्यक नगररचनाकार. डिग्रीचे विद्यार्थी नक्की याचा फॉर्म भरा, एक्सपिरियन्सची बिलकुल याच्यामध्ये अट नाही. 60 पदे तुमचे TP ला या ठिकाणी आहे, TP ला 60 पदे आणि असिस्टंट टाउन प्लॅनरला तुमचे 148 पदे असणार आहे. आता सांगितलं मी डिग्रीचे विद्यार्थी वगैरे फॉर्म भरू शकतात. आता जनरल केसमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, ओके, TP आणि ATP, okay, दोघांचा सिलेबस सेम आहे, याचा पण सिलेबस सेम, याचा पण सिलेबस सेम, याला पण निगेटिव्ह मार्किंग आहे, याला पण निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर आहे. सिलेबस सेम आहे, एक्झाम पॅटर्न पण दोघांचा कसा असणार आहे, सेमच असणार आहे. दोघांचा एक्झाम पॅटर्न देखील एकदम सेमच या ठिकाणी असणार आहे. वेगळं काय फक्त याच्यामध्ये, याला एक्सपिरियन्सची गरज आहे, याला एक्सपिरियन्सची गरज नाही. ओके, तर मोस्टली कॉम्पिटिशन जे राहील ते ATP ला राहील, कारण की इथे फक्त एक्सपिरियन्स वाला कॅन्डिडेट्स TP चा फॉर्म भरेल. ओके, याच्यामध्ये 60 जागा आणि याच्यामध्ये 148 जागा, तर इथे तुम्हाला कॉम्पिटिशन दिसेल. आणि दोघांचे एक्झाम कोण घेतात, MPSC आयोगच या दोघांचे एक्झाम घेत असतं. एवढंच तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे, आणखी कन्फ्युज होण्यासारखे काही गरज नाही. तर जनरली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी तुम्ही कोणता फॉर्म भरायचा आहे, ATP चा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी प्लॅनिंग डिपार्टमेंटचा एक्सपिरियन्स आहे त्यांनी TP चा फॉर्म भरायचा आहे. ओके, आता लक्षात घ्या. ओके, हे सगळं आपण याच्यामध्ये ऑलरेडी आपण बोललेलो आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्ही याच्यामध्ये कन्फ्युज होणार, निगेटिव्ह मार्किंग, जर तुम्ही कोणाला सांगेल निगेटिव्ह मार्किंग नाही, याचाही पेपर MCQs राहणार आहे. ओके, याचाही पेपर कसा होईल, MCQs होईल, आणि याचा पण पेपर MCQ form मध्येच होणार आहे. MCQ. Exam fee जर लक्षात घ्या, आता एक्झाम फी जी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली, ओके, TP ची एक्झाम फी टाउन प्लॅनर याची एक्झाम फी आहे 719 रुपये. किती आहे? 719, आणि बाकींसाठी काहीतरी 649 वगैरे काहीतरी आहे, पण ओपन कॅटेगरी 719. ATP साठी किती आहे रे? ATP साठी फीज आहे ओपन कॅटेगरीसाठी 349 रुपये. ओके, आणि बाकी रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 249 रुपये. ATP ची परीक्षा फी सुद्धा कमी आहे या ठिकाणी, तुमची ओपन कॅटेगरीसाठी 349, रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 249. TP ची किती आहे? 719 रुपये त्याची फी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, ATP ला फीज कमी आहे, MPC 349 आणि 249 या ठिकाणी असणार आहे. ओके, तर अशा प्रकारचं हे सगळं TP आणि ATP जे मला तुम्हाला सांगायचं होतं, एवढा डिफरन्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून लक्षात घ्या, मॅक्सिमम विद्यार्थी ATP, कारण ज्या विद्यार्थ्यांकडे एक्सपिरियन्स नाही पण डिग्री आहे, ATP चा फॉर्म भरा. ज्याकडे एक्सपिरियन्स पण आहे, डिग्री पण आहे, त्यांनी TP चा फॉर्म भरा. आणि जागा भरपूर आहे, 148 जागा ज्या आहेत त्या भरपूर आहे महाराष्ट्रासाठी. ओके, आणि सिलेबस दोघांचाही सारखाच आहे, एक्झाम पॅटर्न दोघांचा बिलकुल सारखाच या ठिकाणी असणार आहे. सिलेबस ऑलरेडी मी तुम्हाला ब्रीफ करून सांगितलेला आहे. तर संबंधित टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचं, ओके, स्पेशल टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचं मास्टर बुक आपण ऑलरेडी लॉन्च केला आहे, ज्या याच्यामध्ये कन्सेप्च्युअल पण आहे, प्रत्येक सब्जेक्टची थेरी पण आहे, MCQ पण आहे, PYQs पण आपण या ठिकाणी ऍड केलं आहे. तुम्हाला घर बसल्या हे मास्टर बुक मिळू शकतो, ऑफिसमधून पण मिळू शकतो, ऑनलाईन सगळ्या फॅसिलिटीजवरती अवेलेबल आहे आपलं टाउन प्लॅनिंगचं मास्टर बुक. अमेझॉन असेल, ओके, फ्लिपकार्ट असेल, आपलं the infinity अकॅडमीचं ॲप असेल, त्याच्यावरून तुम्ही 699 रुपयामध्ये घेऊ शकता. ऑफिसमधून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 599 रुपये.
दोघांचे लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेल्या आहे. ओके, किंवा काही अडचण असल्यास 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करून बाकी सगळी माहिती घेऊ शकता. तसंच मिशन ATP हे बॅच ऑलरेडी आपण 17 ऑक्टोबर पासून सुरू करणार आहोत. 15 ऑक्टोबर पासून फॉर्म भरणं सुरू होते. 17 ऑक्टोबरला आपण मिशन ATP ची स्पेशल फॅकल्टी ज्या ATP ची आहे त्या तुम्हाला ATP बॅचमध्ये पूर्ण शिकवणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं पेपर पण कव्हर होईल आणि जे पोरं क्वालिफाय होतील त्यांचे डिग्री इंटरव्ह्यू सुद्धा या ठिकाणी आपण कंडक्ट करणार आहोत. मॉक इंटरव्ह्यू वगैरे सगळं तुमच्या याच्यामध्ये कव्हर होतील. ओके, महाराष्ट्रामध्ये कोणतेही असे क्लासेस नाही तुम्हाला फॅकल्टीज दाखवतात ATPच्या, कारण की त्याच्या नावाखाली कोणत्याही फॅकल्टी शिकवतात. आपल्या स्पेशलाइज फॅकल्टी आणि एक्सपर्ट फॅकल्टी त्या ठिकाणी या बॅचला असणार आहे. 17 ऑक्टोबरला बॅच सुरुवात होत आहे. ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तुम्ही बॅच एन्क्वायरी ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल जे कोणती तुम्हाला बॅच करायची आहे त्या बॅचमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. मिशन ATP हे आपलं टार्गेट असणार आहे, कारण की फेब्रुवारीमध्ये आपल्याला क्लास 1 ऑफिसर बनायचंच आहे. ओके, चालतंय. आणखी काय अडचण असेल तर तुम्ही या 3 नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरती कॉल करून ऍडमिशन किंवा काही एन्क्वायरी असेल तुमची ते एन्क्वायरी करू शकता. ओके, अशा प्रकारची छोटी माहिती, कारण की छोटी आहे बट खूप कन्फ्युजिंग आहे. सर मी TPचा कसा फॉर्म भरायचा, ATPचा ATP बनवू का TP काय करू, म्हणून मी हा व्हिडिओ घेतलेला होता. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. That is ATP ची strategy काय असायला पाहिजे. आता आपण टार्गेट करणार आहे ATP ला. ओके, तर ATP ची strategy वगैरे काय असायला पाहिजे हे सगळं आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. टिल then अभ्यास करा. जाहिराती येणं परत सुरू झालेलं आहे. ओके, अभ्यासाला सुरुवात करा चांगल्या प्रकारे. लगेच पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपली एक पोस्ट तरी काढा. ओके, आणि ही आयोगाची पोस्ट आहे, हे सरळ सेवेची पोस्ट नाही, हे आयोगाची पोस्ट आहे MPSC ची, ज्याच्यामध्ये पॉवर आणि स्ट्रेंथ सगळ्यात जास्त आहे. ओके, आणि वेतन श्रेणी 15 तुम्हाला दिलेली आहे. पगार तुमचा जवळपास 80,000 पर्यंत या ठिकाणी असणार आहे. लक्षात घ्या, नियमित अभ्यासाला सुरुवात करा. Thank you so much, bye bye, take care.